पाठ दुखते माझी मुलाला घोडा घोडा करून, पाठ दुखते माझी मुलाला घोडा घोडा करून, आठवतात बाबा माझे नाही थकले मला साखरेचं पोतं करून. मोठमोठ्या डिग्र्या मिळवून लोकही कमालच करतात. मोठमोठ्या डिग्र्या मिळवून लोकही कमालच करतात. ज्याला स्वतःचं भविष्य नाही अशा भोंदूंना आपलं भविष्य विचारतात. आई तुझ्या मांडीवर कितीदा ऐकली अंगाई, आई तुझ्या मांडीवर कितीदा ऐकली अंगाई, अर्ध्या रात्री थोपटूनही नाही थकलीस एकदाही. नामवंत शाळेत प्रवेश मिळावा म्हणून पालक प्रयत्नांची पराकाष्ठा करतात. नामवंत शाळेत प्रवेश मिळावा म्हणून पालक प्रयत्नांची पराकाष्ठा करतात. परदेशात जाऊन हेच पोरं मायबापांच्या कष्टाची पावती देतात. कोणीच कुणाचं नसतं असं फक्त म्हणायचं असतं. कोणीच कुणाचं नसतं असं फक्त म्हणायचं असतं. तरीही मनाच्या कोपऱ्यात कुणातरीसाठी झुरायचं असतं. चंद्रही लपायचा त्या जुन्या वळणांवर, चंद्रही लपायचा त्या जुन्या वळणांवर, लोक घाबरायचे जिथे आमच्या सावल्या दिसल्यावर. दिल्या घेतल्या वचनांचा तिने काही एक पुरावा ठेवला नाही. दिल्या घेतल्या वचनांचा तिने काही एक पुरावा ठेवला नाही. मला क्षणभर नजरेमागे न सोडणारी आता नजरही मिळवत नाही.